नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव मानसी प्रकाश ढगे. मी या 1.5 कोटी विद्यासुनी ज्या केलेला MSCIT राहाता येथील गायकवाड, आपले आवडता गायकवाड क्लासेस येथे केलेला आहे. मला MKCL इरामध्ये थेअरी कन्सेप्ट ऐकायला खूप आवडले. त्यात गाईड do it yourself आणि सेक्शन कम्प्लिशन टेस्ट असे अनेक प्रकारचे टेस्ट सॉल्व करायला खूप आवडले. तर मित्रांनो, तुम्ही या डिजिटल जगामध्ये मागं राहू नका. उद्याच हा कोर्स जॉईन करा आणि भविष्यात एक पाऊल पुढं राहा. Thank you.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. MSCIT करून करू समृद्धीची सुरुवात.